वर दिला तू शिवशंकरा, मारले त्याने त्रिपुरासुरा, साक्षात तू सद्गुणमूर्ती, रांजणगावचा महागणपती. श्रोते हो, पुणे नगर मार्गावर ओझरपासून 2 तासांवर रांजणगाव हे एक विकसित शहर आहे. इथलाच हा महागणपती. हे श्री क्षेत्र शिरूरच्या 21 किलोमीटर अलीकडे आहे, तर पुण्यापासून 50 किलोमीटरवर आहे. हा अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणून ओळखला जातो. मंदिर मुख्य रस्त्यापासून जवळच आहे आणि पूर्वाभिमुख आहे. मंदिराचे प्रवेशद्वार भव्य आणि प्रेक्षणीय आहे. प्रवेशद्वारावर जय विजय नावाचे भव्य द्वारपाल आहेत. प्रवेशद्वाराच्या इमारतीवर पेशवेकालीन नगारखाना आहे. याचे उद्घाटन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी यांनी केले होते. या मंदिराचं बांधकाम 9व्या आणि 10व्या शतकातलं आहे. श्रीमंत माधवराव पेशवे या मंदिराला नेहमी भेट द्यायचे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर पेशवेकालीन धाटणीचं मुख्य देवालय दिसतं. मंदिर बांधताना दिशा साधन केलं आहे, त्यामुळे दक्षिणायनात म्हणजेच संक्रांतीनंतर गणेशाच्या मूर्तीवर सूर्यकिरणे पडतात, हे इथलं वैशिष्ट्य आहे. रांजणगाव देवस्थान श्रीमंत माधवराव पेशवे यांच्या लढाईवर येण्या जाण्याच्या मार्गावर होतं, म्हणून ते मुद्दामहून तेथे आवर्जून थांबून देवदर्शन घ्यायचे. त्यांनीच या स्वयंभू मूर्तीभोवती दगडी गाभारा बांधून घेतला. त्यांनी 1790 साली अन्याबादेव यांना वंशपरंपरागत देवाची पूजा करण्याची वहिवाट सनद दिली. या मूर्तीसाठी तळघर बांधले. मंदिरात इंदूरचे सरदार किबे यांनी सभामंडप बांधला. शिंदे, होळकर आदी सरदारांनीही बांधकाम तसेच इनामाच्या स्वरूपात मोठे सहाय्य केले आहे. महागणपतीच्या मंदिराच्या आवारात जुन्या देवळाचे दगडी खांब दिसतात. त्यावरून मूळ मंदिर 9व्या 10व्या शतकातील हेमाडपंथी वास्तुशैलीचा असावं असा इतिहास संशोधकांचा अंदाज आहे. अन्यबादेव यांना मोरया गोसावी यांनी 85 धातूची मूर्ती प्रसाद म्हणून दिली. मंदिरातील मूर्ती अत्यंत मोहक आहे. ती पूर्वाभिमुख आहे, डाव्या सोंडेची आहे आणि आसन मांडी घातलेली आहे.
मूर्तीचे कपाळ रुंद आहे. दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी उभ्या आहेत. असं म्हणतात की खरी मूर्ती तळघरात दडवलेली आहे. तिला 10 सोंड आणि 20 हात आहेत. या गणेशाचे नाव महोत्कट आहे. पण या गोष्टीचा विश्वस्तांनी साफ इन्कार केला आहे असे म्हणतात. आख्यायिकेनुसार आराधनेने गणपतीला प्रसन्न करून भगवान शंकराशिवाय इतर कोणी आपला वध करू शकणार नाही असा वर गृत्समद ऋषींचा मुलगा त्रिपुरासुराने मिळवला. या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. सर्व देवांना त्याने पराभूत केलं. सर्व देव हिमालयात दडून बसले. तेव्हा घाबरून दबा देऊन बसलेल्या सर्व देवांना नारदाने गणपतीची मदत घेण्यास सांगितले. गणपतीने देवांना मदत करण्याचं मान्य केलं. तेव्हा देवांनी गजाननाची 8 श्लोकांची स्तुती केली. तेच हे प्रणाम शिरसा देव गौरीपुत्र विनायकम हे स्तोत्र आहे. जो कोणी दिवसातून 3 वेळा भक्तिपूर्ण अंत करणारे हे म्हणेल त्याला कोणत्याही संकटाची पीडा होणार नाही असा प्रत्यक्ष गणपतीने वर दिला आहे. त्रिपुरासूर मोठ्या ऐटीत इंद्राच्या आसनावर जाऊन बसला. त्याने आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्यांच्याकडे जाऊन त्याने कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराचे 2 सेनापती भीमकाय आणि वज्रदंत यांनी भूलोकी जाऊन सर्वांना त्रास देण्यास सुरुवात केली. तेव्हा एका ब्राह्मणाचे रूप घेऊन गजानन त्रिपुरासुराकडे आले आणि मला 64 कला येतात, मी त्या दाखवण्यासाठी आलो आहे असं सांगितलं. त्रिपुरासुराने मला जर तुझी कला आवडली तर मी तुला मागशील तर माझे प्राणही देईन असं सांगितलं. ब्राह्मणाने 3 विमान करून दिले आणि त्याला सांगितलं यातून तो कुठेही जाऊ शकतील आणि मनात जे काही आणशील ते तुला प्राप्त होईल. पण शंकराने या विमानांवर बाण मारल्यास तुझा नाश होईल. हे ऐकून त्रिपुरासूर खुश झाला. त्याने ब्राह्मणाला त्याला हवं ते मागायला सांगितलं. तेव्हा ब्राह्मणाने कैलास पर्वतावरील गजाननाची चिंतामणी नावाची मूर्ती मागितली. त्रिपुरासुराने त्याची मागणी केली असता शंकराने ती नाकारली. कालांतराने त्रिपुरासूर आणि शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झालं. तरीही त्रिपुरासूर हरेना. त्यावेळी नारदांनी शंकराला युद्धाला जायच्या आधी गणपतीची आराधना करून त्याला प्रसन्न करून घे आणि मगच युद्धाला जा, म्हणजे तुला विजय मिळेल असं सांगितलं. शंकराने त्याप्रमाणे केलं आणि गजाननाकडून वर मिळवला. शंकरांनी प्रणम्य शिरसा देवम या श्लोकाचं करून एक बाण त्रिपुरासुरावर सोडला. तेव्हा त्रिभुवनात एकदम विजेसारखा लक्क प्रकाश पडला आणि त्रिपुरासुराला मूर्छा येऊन तो खाली पडला आणि असुराच्या तीनही पिढ्याचं भस्म झालं. त्रिपुरासुराच्या शरीरातून एक ज्योती निर्माण झाली आणि तिने शंकराच्या शरीरात प्रवेश केला आणि त्रिपुर मुक्त झाला अशी आकाशवाणी झाली. त्या दिवसापासून शंकराला त्रिपुरारी हे नाव प्राप्त झालं. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही घटना घडली म्हणून या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात. शंकराने जिथे गणेशाचे स्मरण केलं ते गाव म्हणजे मणिपूर. तिथे शंकराने गजाननाची स्थापना केली. आज तेच गाव रांजणगाव म्हणून ओळखले जाते. मंदिर सकाळी 5:30 ते रात्री 10 पर्यंत उघडे असते. रांजणगावातील गावकरी वेगळा गणपती बसवत नाहीत, तर भाद्रपद महिन्यात सर्व गावकरी गणेश पूजनासाठी याच मंदिरात येतात. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत रांजणगावात मोठा उत्सव असतो. पहिले 4 दिवस गावातील वेगवेगळ्या आळ्यामध्ये गणपतीची पालखी जाते. याला द्वारयात्रा असे म्हणतात. उत्सवाच्या 4 दिवसात ग्रामस्थांना गाभाऱ्यात शिरून प्रत्यक्ष महागणपतीची पूजा करता येते. पंचमीला भक्त मंडळींना महाप्रसाद दिला जातो, तर दुपारी 3 नंतर कुस्त्यांचा आखाडा असतो. ते पाहायला अफाट गर्दी होते. षष्टीला गावातील मारुतीच्या देवळापासून महागणपतीच्या मंदिरापर्यंत लोटांगण घालण्याची प्रथा रांजणगावात आहे. रांजणगाव जवळ इतर काही दर्शनीय आणि धार्मिक स्थळ आहेत. अंदाजे 30 किलोमीटरवर वडू बुद्रुक येथे संभाजी महाराजांची समाधी आहे. निघोज येथे कुकडी नदीच्या पात्रात खडकांमध्ये रांजणाच्या आकाराचे नैसर्गिक खळगे बघायला मिळतात. मंदिर सोडल्यावर जवळच सुमारे 16 किलोमीटर अंतरावर म्हणजे शिरूर सोडल्यावर पुणे नगर रोडवर 5 किलोमीटरवर उजव्या बाजूला दैवदैठण येथे श्री संत निंबराज महाराज यांची समाधी आहे. संत शिरोमणी निळोबारायाचे समाधीस्थान श्री क्षेत्र पिंपळनेर शिरूर पासून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. निजामाच्या काळात नामदेव बुवा तेली मांजरेकर या व्यापाऱ्यावर गणेश कृपा झाली होती. त्या नामदेव बुवा यांची समाधी देवळापासून जवळच उजव्या हाताला आहे. रांजणगावला पोहोचण्यासाठी शिवाजीनगर पुणे येथून राज्य परिवहन मंडळाच्या बसेस सुटतात. तिथूनच सुटणाऱ्या खाजगी वाहनाने सुद्धा रांजणगावला पोहोचता येते. देवस्थान ट्रस्टने भक्तांच्या सोयीसाठी भव्य अतिथी निवास बांधले आहे. हॉटेल्सही उपलब्ध आहेत. पुण्याहून रांजणगाव एका दिवसात करू शकता येतं.
तर श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.